नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शिक्षक भरतीची एक नवीन जाहिरात असणार आहे, कंट्रॅक्टिव्ह स्वरूपाची आहे. कोणत्या शिक्षण संस्था आहेत, कोठे आहेत, काय कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहेत, किती पद कोणत्या विषयांसाठी असणार आहे, याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आज आपण तीन जाहिराती कव्हर करणार आहोत. त्याच्यापैकी एक जाहिरात आहे कोल्हापूरची, दुसरी नवी मुंबईची आणि तिसरी पुणे मनपा कंत्राटी जाहिरात, जी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, पहिली जी जाहिरात आलेली ती श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर यांच्याकडून सहा जून दोन हजार पंचवीस रोजी हे वॉक इन इंटरव्ह्यू इथं ठेवण्यात आलेले आहे. एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, ही काही परमनंट जाहिरात नाही, ही कंट्रॅक्टिव्ह स्वरूपाची जाहिरात असणार आहे. बघा, इथंच त्यांनी स्पष्ट म्हटले तात्पुरत्या स्वरूपात तासिका तत्वावर, म्हणजे सी एच बी म्हणतात त्याला, तर त्याच्यासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी तुम्हाला इथं शिक्षक म्हणून अपॉइंट करायचं. कोणते कोणते किती पद असणार आहेत बघा. इंग्रजीसाठी जवळपास बत्तीस, हिंदी पंधरा, मराठी विषय आहे, इतिहास, भूगोल चार, राज्यशास्त्र चार, समाजशास्त्र दोन, मानसशास्त्र एक, अर्थशास्त्र दहा, संस्कृत दोन, शारीरिक शिक्षण दहा, सहकार दोन, बघा भौतिकशास्त्र अकरा, रसायनशास्त्र अकरा, जीवशास्त्र अकरा, गणित दोन. तर अशा पद्धतीने विविध विषयांची त्यांनी माहिती दिलेली आहे की कोणत्या विषयांसाठी किती जागा त्यांना लागत आहेत. पुढे तुम्हाला कधी जायचं वॉक इन इंटरव्ह्यूला ते पण त्यांनी सांगितलेले, कधी जायचंय सतरा सहा दोन हजार पंचवीस या दिवशी तुम्हाला मुलाखतीला जायचंय. यावेळी तुम्हाला दहा ते तीन इथं उपलब्ध राहायचंय. बघा, याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या ठिकाणी राहायचंय, डॉक्टर बापूजी साळुंके स्मृती भवन, एकवीस तीस ई यार्ड ताराबाई पार्क कोल्हापूर येथे तुम्हाला उपस्थित राहायचंय. तसेच तुम्हाला मूळ कागदपत्र, तुमचे जे काही शैक्षणिक डॉक्युमेंट असतील, जे काही टीईटी, सीटीईटी, जे काही गोष्टी असतील तुमच्या, बीएड असेल, डीएड असेल, पदवी असेल, पदव्युत्तर शिक्षण असेल, तर ती सर्व कागदपत्र, मूळ कागदपत्र म्हटलेले इथं ओरिजिनल कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे. तसेच विहित नमुन्यातील नोकरी अर्ज मुलाखतीच्या ठिकाणी रक्कम शंभर रुपये भरून ती भरून देणे आवश्यक असेल. तुम्हाला तिथं फॉर्म भेटणार आहे, तो फॉर्म द्यायचा, फॉर्मसाठी तुम्हाला शंभर रुपये एवढं शुल्क जे आहे तर ते लागणार आहे. तर ही माहिती होती कोल्हापूरच्या संदर्भातली. ओके, आणि जर तुम्ही आगामी टीईटी परीक्षेची जर तयारी करत असाल, शिक्षक पात्रता परीक्षा, तर त्याच्यासाठी शिक्षक भरतीची तयारी करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वोत्तम प्लॅटफॉर्म म्हणजेच इग्नाइट अकॅडमीची तुम्ही जे आहे तर ते निवड करू शकता. आपण ही नुकतीच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच लॉन्च केलेली आहे पेपर एक आणि पेपर दोनच्या परिपूर्ण तयारीसाठी. आणि या बॅचमध्ये पहिले जे काही पाचशे विद्यार्थी एनरोल करतील त्यांच्यासाठी डिस्काउंट असणार आहे. त्यांच्यासाठी ही फक्त चोवीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी एवढीच शुल्क तुम्हाला जे आहे तर ते भरायचं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करू शकतात. तसेच बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही आपलं इग्नाइट अकॅडमी हे जे ऍप आहे तर ते जरूर डाउनलोड करावं.
पुढची जी जाहिरात आहे ना मित्रांनो तर ती आहे वाशी नवी मुंबई इथली. बघा, ही पण वॉक इन इंटरव्ह्यू आहे for the post of teacher academic year दोन हजार पंचवीस सव्वीस हे अनएडेड आहे, म्हणजे विना अनुदानित आहे, ज्युनियर कॉलेज आहे. कधी जायचं आहे? दहा जून दोन हजार पंचवीस या रोजी जे आहे तर तो तुम्हाला तिथं जायचं आहे. पुन्हा पुढची तारीख काय आहे? अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला जे आहे तर ते तिथं जायचं आहे. ओके, आता इथे रिपोर्टिंग टायमिंग दहाचा दहा ते दोन, दहा ते दोन दोघांचा सेम असणार आहे. याच्यामध्ये कोणत्या विषयासाठी टीचर असणार आहे ते पण इथं दिलेलं असणार आहे. बघा, information technology I T, English, Marathi, Hindi, physics, chemistry, biology, commerce, mathematics, history, sociology, economics. तर हे व्हिडिओ पॉज करून तुम्ही एकदा जे आहे तर ते संपूर्ण माहिती बघू शकतात. इथं क्वालिफिकेशन पण जे आहे तर ते त्यांनी तिथं इथं दिलेलं आहे. मुख्य जी जाहिरात आहे ज्याच्यावर आपल्याला सगळ्यात जास्त फोकस करायचं आहे तर ती म्हणजे आपल्याला पुणे मनपाकडून एक खूप महत्वाची अशी जाहिरात जी आहे तर ती आलेली मित्रांनो. बघा, माध्यमिक व तांत्रिक शिक्षण विभाग त्यांच्या मार्फत ही जाहिरात आलेली आहे. याच्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस याच्या सहा महिन्यांसाठी तुमची कंट्रॅक्टिव्ह स्वरूपावर नेमणूक इथं जे आहे तर ते केले जाणार आहे. ओके, बघा इथं तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला अर्ज तुमचे जे आहे तर ते पोहोचवायचे. बघा, माध्यमिक व तांत्रिक शिक्षण कार्यालय, भाऊसाहेब शिरोळे भवन, जुना तोफखाना, पुणे येथे पाठवायचे आहेत. जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या आठ दिवसांपर्यंत सकाळी अकरा ते दोन या वेळेत तुम्हाला स्वतः जाऊन हस्तपोच करायचे, म्हणजे टपालाने नाही टाकायचं, काही ऑनलाईन पद्धत नाही आहे, स्वतः जाऊन तुम्हाला तिथं फॉर्म जो आहे तो तो भरावा लागणार आहे. ठीक आहे, चला इथं इथं आता वेगवेगळे विषय आपल्याला जे आहेत तर ते बघायला मिळणार आहेत. तर कोणत्या विषयांसाठी किती आरक्षण आहे. फॉर एक्झाम्पल पहिले जे आहे तर ते करार शिक्षक मराठी माध्यम, तर याच्या जवळपास पंच्याऐंशी जागा आहेत मित्रांनो. उच्च माध्यमिक मराठी याच्या दहा जागा आहेत. करार शिक्षक उर्दू माध्यम याच्या जवळपास सोळा जागा आहेत. माध्यमिक उच्च माध्यमिक उर्दू याच्या सतरा जागा आहेत. त्याच्यानंतर करार शिक्षक इंग्रजी माध्यम याच्या सतरा जागा आहेत. करार शिक्षक रात्र शाळांसाठी याच्या जवळपास जे आहे तर त्या तीन जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. माध्यमिक शिक्षण जर आपण पाहायला गेलं तर माध्यमिक शिक्षण मराठी माध्यमाच्या विषयी आहे एकूण पंच्याऐंशी जागा आपण जे इथं पाहिलं बघा करार शिक्षक, तर या पंच्याऐंशी जागा आहेत. तर या पंच्याऐंशी जागा कशा पद्धतीने असणार आहेत बघा. शैक्षणिक पात्रता बीएससी बीएड याचा एक ग्रुप असणार आहे. एक ग्रुपमध्ये म्हणजे गणित, संख्याशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स, संगणकशास्त्र याच्या तेरा जागा ज्या आहेत तर त्या उपलब्ध असणार आहेत. बीएससी बीएड बी ग्रुप असणार आहे भौतिकशास्त्र, जीवनशास्त्र, रसायनशास्त्र, पाणीशास्त्र, पाणी शाखा, वनस्पतीशास्त्र, पर्यावरणशास्त्र याच्या जवळपास दहा जागा आपल्याला इथं बघायला मिळतील. बीए बीएड इंग्रजी असणार आहे बावीस जागा. पुढे बीए बीएड मराठीच्या तेवीस जागा ज्या आहे असणार आहे, या माध्यमिक शाखांसाठी एवढ्या जागा असणार आहेत कंट्रॅक्टिव्ह स्वरूपावर पुढचे सहा महिन्यांसाठी.
बघा बीए बीएड हिंदी संस्कृतच्या जवळपास पाच जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. बाकीचे पण विषय तुम्ही एकदा बघू शकता. पुढे आता उर्दू माध्यमसाठी पण चांगल्या जागा आहेत. बघा मराठी माध्यम आहे, उर्दू माध्यम आहे आणि इंग्रजी माध्यम आहे. हे तिन्ही माध्यमांसाठी आपल्याला इथं जागा ज्या आहेत तर ते बघायला मिळतात. हे उर्दू माध्यमांसाठी जे पाहिलं तर जवळपास सोळा जागा आपल्याला इथं पाहायला मिळतात. बघा शैक्षणिक पात्रता या कॉलम मध्ये दिलेली आहे. पुढे हा विषय इथं आपल्याला दिलेला आहे आणि एकूण जवळपास सोळा जागा ज्या आहेत तर त्या रिक्त आहेत. इंग्रजी माध्यमांच्या किती जागा रिक्त आहेत मित्रांनो, सतरा जागा इथं आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये बघा ही इथं काय दिलेलं आहे, शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, इथं एक विषय दिलेला आहे आणि एकूण या सतरा जागा. एकदा व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमच्या विषयाप्रमाणे थोडंसं रीड करून ठेवा. उच्च माध्यमिक विभाग मराठी माध्यम विषय आहे, रिक्त जागा किती आहेत, दहा जागा आपल्याला इथं रिक्त बघायला मिळतात. मग इथं आपल्याला शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, फॉर एक्झाम्पल एम कॉम किमान पन्नास टक्के गुणसह आणि प्लस बीएड पाहिजे. सचिव कार्यपद्धती पदसंख्या किती आहे, एक. अशा पद्धतीने किती जागा असणार आहेत, या दहा जागा असणार आहेत. बाकीचे विषय आपण पाहूया. सगळ्यांसाठी शैक्षणिक पात्रता सारखीच आहे. इंग्रजी, पुस्तक पालन, लेखाकर्म, मराठी, अर्थशास्त्र, भूगोल, हिंदी आणि हे पूर्ण वेळ जे आहे असणार आहे. म्हणजे पूर्ण वेळ म्हणजे काही फुल टाइम नसणार आहे, परंतु पूर्ण वेळ तुम्हाला तिथे थांबायचं आहे. उच्च माध्यमिक विभाग उर्दू माध्यम विषयनी आहे, सतरा पद आपल्याला पाहायला मिळतात. जवळपास बघा M S C, M S C, M S C, M A, M A, M A सगळ्यांना पन्नास टक्के गुणांची मर्यादा आहे आणि प्लस बीएड ची तर मर्यादा असणार आहे. फिजिक्स किंवा गणित याच्या सहा जागा, जीवशास्त्राच्या दोन जागा, रसायनशास्त्राच्या दोन जागा, इंग्रजीच्या दोन जागा, उर्दूच्या दोन जागा, अशा जवळपास सतरा जागा आपल्याला इथे ज्या आहेत तर त्या बघायला मिळतात. पुढे माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग एकूण आवश्यक पदे संभाव्य रिक्त जागांसह, तर इथं आपल्याला बघा माध्यमांची बघा मराठी, उर्दू, इंग्रजी असे तिन्ही माध्यम आहेत. याच्यामध्ये माध्यमिकची किती अनुदानित, स्वयं अनुदानित किंवा विना अनुदानित, तर या अशा पद्धतीने हा संपूर्ण कॉलम आपल्याला इथं बघायला मिळतो. आणि याच्यामध्ये विविध पदसंख्या जी आहे तर ती एकूण दिलेली, तर एकूण एकशे पंचेचाळीस जागा आपल्याला इथं जे आहे तर ते बघायला मिळतात. त्याच्यासोबतच रात्री शाळांसाठी तीन अर्धवेळ शिक्षक पाहिजेत, त्याच्यामध्ये तीन अर्धवेळ शिक्षक असणार आहे. विषय असणार आहे इंग्रजी, गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र, हे रात्र शाळेसाठी जे आहे असणार आहे. वयोमर्यादा ही जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून जी आहे तुमची गणली जाणार आहे. बघा जास्तीत जास्त वयोमर्यादा ओपन वाल्यांसाठी अडतीस वर्ष असणार आहे आणि कॅटेगरी वाल्यांसाठी त्रेचाळीस वर्ष असेल. जे कोणी दिव्यांग उमेदवार असतील त्यांच्यासाठी वयाची अट जी आहे तर ती पंचेचाळीस एवढी असणार आहे. पुढे जे कोणी जातींमधून फॉर्म भरायचा असेल तर त्यांना जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट आणि इथे स्पष्ट म्हटलेले अथवा कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र जोडणं तिथं आवश्यक असणार आहे. ज्या महिला विवाहित असतील त्यांनी विवाह नोंदणी प्रमाणपत्र जोडणं आवश्यक असणार आहे. जो माध्यमिक शिक्षक असेल तर त्याला सतरा हजार पाचशे रुपयांपर्यंतचं वेतन मिळणार आहे. उच्च माध्यमिक शिक्षकाला दरमहा अठरा हजार पाचशेचं वेतन मिळणार आहे आणि रात्र शाळा जे कोणी अर्धवेळ असणार आहे तर त्याच्यासाठी आठ हजार सातशे पन्नास रुपये इतकं वेतन जे आहे तर ते मिळणार आहे. प्रत्येक पदासाठी तुम्हाला स्वतंत्र अर्ज करायचा आहे. ही पदभरती तांत्रिक स्वरूपाची, हंगामी स्वरूपाची असून कुठल्याही परमनंटचा ना तुम्हाला दावा करता येणार आहे ना परमनंटला तुम्हाला काही अधिकार दिले जाणार आहे.
टपालाने ऑनलाईन पाठवायचं नाही आहे, स्वतः तिथं जाऊन फिल करायचं आहे. ज्या पदांसाठी पन्नास टक्केची अर्थ आहे तर ती पन्नास टक्के अर्थ तुम्हाला प्राप्त करावा लागणार आहे. समजा तुम्हाला उर्दू माध्यमातून अप्लाय करायचं आहे तर दहावी पर्यंतचं शिक्षण उर्दू माध्यमामध्ये पाहिजे. त्याच्यानंतर इंग्रजी माध्यमांमधून भरायचं असेल तर इंग्रजी माध्यम दहावी पर्यंत पाहिजे, पण जर इंग्रजी माध्यमाचे नाही मिळाले तर मराठी माध्यमांना ते प्रिफरन्स जे आहे तर ते देऊ शकतात. ओके, तर अशा पद्धतीने या सर्व गोष्टी आपण जे आहे तर ते इथं बघितलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ज्या तीन नवीन जाहिराती आलेल्या होत्या, एक कोल्हापूरची, नवी मुंबईची, पुणे मनपाची कंत्राटी स्वरूपाची, यांच्या संबंधी तुमचे काही डाऊट्स असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. आगामी टीईटीची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुम्ही नक्कीच एकदा या टीईटी बॅचला भेट द्या. आपल्या युट्यूब चॅनलवर याचे डेमो लेक्चर्स अवेलेबल आहेत तर ते देखील तुम्ही बघू शकतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.